आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
समाजात वेगळेपणाने आणि माणुसकीने काहीतरी दिलं पाहिजे, हा संदेश ठाण्यातील एका आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाने पुन्हा अधोरेखित झाला. डॉक्टर अनिलकुमार गायकवाड सामाजिक सेवा कुंड संस्थेच्या वतीने संस्थेचे आधारस्तंभ आयुष्मती जयश्री अनिलकुमार गायकवाड यांचा वाढदिवस अत्यंत भावनिक आणि प्रेरणादायी वातावरणात अनाथ आणि अंध विद्यार्थ्यांसोबत साजरा करण्यात आला. कार्यक्रमात MSRDCचे उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर अनिलकुमार बळीराम गायकवाड, सुप्रसिद्ध अभिनेत्री मानसी नाईक, लातूरचे माजी खासदार आणि सुप्रीम कोर्टातील वकील डॉक्टर सुनील बळीराम गायकवाड तसेच पूजनीय भिक्खू संघ यांची विशेष उपस्थिती होती. कार्यक्रमात बोलताना अभिनेत्री मानसी नाईक म्हणाल्या, सेवाकुंड संस्थेचं काम अतिशय उल्लेखनीय आहे. जयश्रीताईंच्या वाढदिवसानिमित्त अंध व अनाथ मुलांना शैक्षणिक साहित्य वाटप करून खरं तर पुण्याचं कार्य केलं आहे. समाजासाठी योगदान देणाऱ्या अशा संस्थेशी जोडलं जावं हे माझं भाग्य आहे. डॉक्टर सुनील गायकवाड यांनी आपल्या भाषणात भावविवश होत म्हटलं, सेवाकुंडाच्या माध्यमातून आमच्या कुटुंबानं सामाजिक कार्याचे उच्च शिखर गाठले आहे. जयश्री वहिनी या आमच्या गायकवाड कुटुंबातील खऱ्या अर्थाने आई समान आहेत. दादा व अण्णा यांच्यानंतर कुटुंबाचा आधारस्तंभ म्हणून त्यांचं योगदान अमूल्य आहे. याप्रसंगी बौद्ध संस्था यांच्या वतीने आयुष्मती जयश्री गायकवाड यांना माता रमाई आंबेडकर पुरस्कार प्रदान करण्यात आला. तसेच विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांना हिरकणी पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमात अंध अनाथ विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमात सेवा कुंडचे अध्यक्ष अश्वजित गायकवाड, उपाध्यक्ष शहाडे, सचिव अभिजित गायकवाड, भाजप युवा नेते विश्वजित गायकवाड, उद्योजक विजयकुमार गायकवाड, सरपंच राजेश सूर्यवंशी, रामलिंग पटसाळगे यांच्यासह संस्थेचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा वाढदिवस केवळ एका व्यक्तीचा नव्हे, तर माणुसकीच्या मूल्यांचा, कुटुंबातल्या नात्यांचा आणि समाजप्रेमाचा सन्मान सोहळा ठरला. अशा कार्यक्रमातून समाजाला नवसंजीवनी मिळते, हेच या भावनिक सोहळ्यातून दिसून आले.